पिंपळगाव महामार्गावर 26 लाख रुपयांचा अवैध मद्यसाठा जप्त. pimpalgaonbaswant येथे महामार्गावर टोल नाक्यापासून काही अंतरावर मंगळवारी तब्बल 26 लाख रुपये किमतीचा मद्यसाठा जप्त करण्यात आला आहे. यामध्ये प्रामुख्याने विदेशी दारूचे विविध कंपनीचे अवैध मद्य बॉक्स व 31 रिकामे ड्रम स्थानिक गुन्हे शाखेच्या पोलिसांनी जप्त केले आहे. एका आयशर वाहनांमधून ही अवैध मद्य वाहतूक होत असल्याची बातमी स्थानिक गुन्हे शाखा पोलिसांना मिळाली. त्यानुसार महामार्गावर कोकणगावजवळ सापळा रचून आयशर ताब्यात घेत ही कारवाई करण्यात आली आहे. या संदर्भात दारूबंदी कायद्यानुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. नाशिक ग्रामीण जिल्हा पोलीस अधीक्षक श्री बाळासाहेब पाटील व अपर पोलीस अधीक्षक श्री आदित्य मिरखेलकर यांचे मार्गदर्शन व सूचनांप्रमाणे स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक श्री रवींद्र मगर, पोलीस उपनिरीक्षक दत्ता कांभेरे, पोलीस अंमलदार दीपक गुंजाळ, विश्वनाथ धारबळे, सुभाष चोपडा, केतन कापसे, योगेश कोळी, संदीप राठोड, श्रीराम वारुंगसे यांच्या पथकाने सदरची कारवाई केली आहे. Baswant NH-3 Digital, Pimpalgaon.